गणेशोत्सव जवळ आला की मुंबई गोवा महामार्गाची पाहणी करण्यासाठी मंत्र्यांचे दौरे सुरू होणे हे गेली अनेक वर्ष त्रस्त झालेल्या वाहन चालकांच्या व नागरिकांच्या अंगवळणी पडले आहे. अशातच यावर्षीचा गणेशोत्सव आता जवळ येणार असल्याने राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंग भोसले यांनी 18 वर्षे रखडलेल्या मुंबई गोवा महामार्गाचा पुन्हा एकदा पाहणी दौरा केला. आघाडी व महायुती सरकारने त्या त्यावेळी दिलेल्या सर्व डेडलाईन फोल ठरलेल्या असतानाच या दौऱ्याचे नक्की काय फलित होणार याचा पूर्ण अंदाज नागरिकांना असल्याने हा दौरा सुद्धा केवळ एक फॉर्सच ठरणार का, अशी चर्चा वाहनचालक व नागरिकांतून होत आहे. या दौऱ्याच्या निमित्ताने नागोठण्यातील मुरवाडी फाटा येथे काल दुपारी 1:45 वाजण्याच्या सुमारास बांधकाम मंत्र्यांचा ताफा थांबला. मुंबई गोवा महामार्गाच्या नागोठणे परिसरात कोलेटीपासून नागोठणेपर्यंतच्या 4 किलोमीटरच्या अंतरातील अपूर्ण असलेले 4 उड्डाणपूल, पाण्याचा निचरा होण्यासाठी न केलेले योग्य नियोजन, सर्व्हिस रोडची झालेली दुर्दशा, काम पूर्ण केलेल्या रस्त्यावरही पडलेले खड्डे आणि त्यामधून वाहने चालवताना वाहन चालकांची होणारी कसरत व अपघातांचा धोका, अंबा नदीला येणारे छोटे छोटे पूर टाळण्यासाठी संरक्षण भिंत बांधणे अशा अनेक बाबतीत शिवसेना उबाठा जिल्हा सहसंपर्क प्रमुख किशोर जैन, माजी सरपंच डॉक्टर मिलिंद धात्रक यांनी सर्व समस्यांचा पाढा बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंग भोसले यांच्यासमोर वाचला. तसेच नागोठण्याच्या सर्व प्रश्नांसाठी मंत्रालय स्तरावर लवकरात लवकर एक बैठक लावण्यात यावी यासाठी यावेळी बांधकाम मंत्र्यांना निवेदन देण्यात आले. यावेळी आमदार रविशेठ पाटील, महामार्ग व शासकीय खात्यांचे अधिकारी तसेच शिवसेना भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते.